संघात बागलाण तालुक्यातील आराई गावात आपण आलो आहोत आणि येथील जनतेचे मत आपण जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणूक चालली, आपलं मत काय सध्या?
सध्या काँग्रेसलाच द्यायचं आपल्याला.
मोठ्याने बोला थोडं.
काँग्रेस पक्षालाच मत द्यायचं आहे.
काँग्रेस स्थानिक उमेदवाराला?
हो.
आता खासदार, विद्यमान खासदार नको आहेत?
नाही नाही, आपल्याला नको पाहिजे.
हा, बोला, आता कांद्याविषयी काय मत आहे आपलं?
भावनी बुनी आणि खैचनी नवराई झाडाने बायको बोलायला गे सगळे आले रागे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, संपू द्या, संपू द्या, संपू द्या.
बोला बोला बोला.
व्यापारी व्यापारी.
मी असं म्हणतो, आम्ही प्रशांतदादाच्या आशीर्वादाने यांना 10 वर्ष सहकार्य केलं.
मोठ्याने बोला. हा.
आम्ही स्वतःच्या भाकरी बांधून भामरे साहेबांना 10 वर्षे सत्ता दिली, पण आमच्या हातात काही भेटलं नाही. आमच्या कांदा प्रश्न संसदेत मांडला नाही. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी वर्ग सर्व त्यांच्याबद्दल दुःखी आहोत आणि यांच्या या कारनाम्यामुळे यांच्या मोदीच्या पुढे काही दखत नाही. एक बी सभा, एक बी खासदार बोलू शकत नाही. तर ही फार दुःखाची बाब आहे. इथून पुढे आम्ही हद्दपार करणार आहोत. आम्ही पंजालाच मतदान करणार आहोत. आणि 5 रुपयाचा दामन घेतला, त्याला 1 रुपया GST, तर याचा विचार करावा शेतकऱ्यांनी आणि पंजाला मतदान करावं.
म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी GST लागलाय आणि निर्यात शुल्क कायम ठेवलं, मग काही कांद्याचे रेट वाढले का?
हो, वाढले परत घसरले.
कमी झाले.
आज 100 रुपये भावाने कांदा विकला काही लोकांचा सटाण्यामध्ये आज सुद्धा. आणि ते बोंबा मारता की आम्ही 1 लाख टन निर्यात सोडली, कुठली सोडलेली नाही.
हा,
या भूलतापांना शेतकऱ्यांनी बळी पडू नये, पंजाला मतदान करावे ही माझी विनंती आहे.
म्हणजे कांदा निर्यात बंदीविषयी तुम्ही बरेच आंदोलन पण केलेत कांद्याविषयी, मग काही फरक पडला का सरकारवर तुमच्या या आंदोलनाचा?
हो. आंदोलनाचा फरक फक्त गाजर दाखवण्याचा प्रकार केला. एका बाजूला निर्यात उठवली आणि दुसऱ्या बाजूला डायरेक्ट निर्यात शुल्क लावलं. बांगलादेशाला 40% लावलं आणि दुबईला जो कांदा निर्यात करणारा होता तिथं 45% यांनी निर्यात शुल्क लावलेलं आहे. तर शेतकऱ्याच्या पदरात जो निर्यात करणार आहे त्याच्या फायद्यात काय होणार, तो कशाला निर्यात करत बसेल? त्याच्यामुळे हे सर्व शेतकऱ्याच्याच बोकांडी आणले. फक्त हे गाजर दाखवायचा प्रकार आहे बीजेपीचा, कुठलाही प्रकार घडणार नाही. शेतकऱ्याचा परवा दिवशी 2200 रुपयांना कांदा जाणार, आज 1300 येऊन बसला आहे तो. ची गोण आहे ती 1700 रुपयाला झालेली आहे. 20ची खताचे आज रेट वाढले.
खताचे, रासायनिक खताचे दर वाढले,
त्या 50 किलोची गोण गव्हाची गोण सुद्धा विकली जात नाही. यांचं माती काढलेलं खाद्य आणि केमिकल काढलेलं खाद्य हे 1700 रुपयाला विकतात आणि गहू आज 1200 रुपयांना जातोय 50 किलो. तर कुठं तफावत आहे? शेतकऱ्याला कोण वाचवायला निघालेले? फक्त वर्षापासून शेतकऱ्याला रिवर्सच केलेला आहे,
म्हणजे खासदारांनी तुमच्या कोणत्याही प्रश्नाला संसदेत मांडलेलं नाही.
कुठल्याही प्रकार नाही. आता परवाच्या दिवशी भारतीय ताईंनी सांगितलं आम्ही निर्यात बंदी उठवली आणि कालच त्यांची सभा सर्व कांदे निर्यातदारांनी उधळून लावली. का उधळून लावली? निर्यात शुल्क एका बाजूला निर्यात उठवतात, एका बाजूला निर्यात शुल्क लावतात. कोणत्या पद्धतीने निर्यात होणार आहे? कुठलाही निर्यातवाला निर्यात करू शकत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या एकदम हाल हाल आहेत.
कितीतरी वर्षापासून, म्हणजे खूप वर्ष झाले MIDC मंजूर आहे, याच्यासाठी खासदारांनी काही केलं का?
आज
10 वर्ष होते ते सत्तेवर.
10 वर्ष खासदार साहेब सत्तेवर असल्यावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा कुठल्या MIDC कुठलाही प्रश्न खासदारांनी केंद्र सरकारापर्यंत मांडलेला नाही. खासदार आपण खासदार कशासाठी निवडतो? कारण की आपला प्रश्न केंद्रापर्यंत गेला पाहिजे, त्याच्यामुळे आपण खासदार निवडतो. तरी खासदारांनी आजपर्यंत आपला प्रश्न कुठेही केंद्रात मांडलेला नाही. फक्त एक कागद घ्यायचा आणि तो फक्त मीडियाला सोडून द्यायचा की मी तुमच्यासाठी कांद्याला हे केलं. प्रत्येक कृती केलेला नाही असा प्रूफ या खासदारांनी आणून दाखवा शेतकऱ्यांना, हीच माझी एक विनंती आहे. परत आपला देश कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देशात 60% शेतकरी आहे. या शेतकऱ्यांचाच का बरं ताटात काय माती कालवण्याचा प्रयत्न करता हे सरकार? मग तुम्हाला 140 कोटी जनतेचा विचार आहे, मग शेतकऱ्यांचा काय विचार नाही तुम्हाला? शेतकऱ्यांचा का बरं तुम्ही दर टाइम पिळवणूक करता? माझं एवढंच म्हणणं आहे की हो,
ही का चालू करावं लागेल तुम्हाला हे सगळं?
कारण की सरकार हे एकदम आळशी सरकार आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नाही. हे सरकार एकदम दुपटीचं आपलं हे
की आपण शेतकऱ्यांनी जो माल घेतो तिथं शेत मार्केट कमिटीकडे 2000 म्हणजे 200 कोटी रुपये घेणे आहेत वारायचे, त्याच्यावर निर्णय 2010 पासून आज तगायत लागलेला नाही. म्हणजे शेतकऱ्याचे जे पैसे कापले जातात त्याच्यात काहीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला खाजगी मार्केट ओपन करावं लागलं होतं.
तुमचं काय मत आहे?
त्यांनी चौकशी लावली, ते दडपशाही करण्याचा प्रकार केला. गव्हर्नमेंटच्या वरून दडपशाही होती, मार्केट चालू करावं ह्या हेतूने त्यांनी ते आले. पण आम्ही त्यांच्या त्या आमिषाला बळी पडलो नाही. त्यांना आम्ही सडतोड उत्तर दिले की मार्केटात आम्ही केवळ मार्केटचाही ताबा घेऊ शकतो, मार्केट बी आमचंच आहे आणि व्यापारी आमच्या बरोबर खरेदीला तयार आहे, त्याला काय अडचण नाही. कापूस बाहेर विकला जातो तर कांदा का विकला जाणार नाही? त्याच्यामुळे
बरं, आता स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देणार का विद्यमान खासदारांना?
मतदान आमचं का नाही नाही, पंजाशिवाय पर्याय नाही आता.
म्हणजे स्थानिक उमेदवाराला तुम्ही प्राधान्य देणार?
स्थानिक, हो, स्थानिक उमेदवार, हो हो करायचं आहे, कारण शेती हे सरकार शेतीकडे लक्ष देत नाही.
यावेळेस पुन्हा काँग्रेसचा प्रयोग करायचा विचार आहे तुमचा? देत नाही, भामरेंनी लक्ष दिलंच नाही.
भामरेपेक्षा सरकारच मोदीने लक्ष दिलं नाही, त्यामुळे त्यांना मतं देऊन काय उपयोग नाही ना. गडीमध्ये निर्यात चालू, गडीमध्ये बंद. शेतीमालाला कुठल्या शेतीमालाला भाव नाही ना.
5 वर्षात तोंडच दाखवलं नाही, विकासचा विषय विषय ज्यांनी तोंडच दाखवलं नाही तो विकासचा विषय येतो सुद्धा बघायलाच मिळाला नाही ना खासदार. 5 वर्षात काही तोंडच दाखवलं नाही ना, त्यामुळे विषय येतोच तो विकासचा विषय लांबच आहे.
मग आता स्थानिक खासदाराचा, स्थानिक उमेदवाराचा विचार होईल की विद्यमान खासदारांचा?
आता तिकडे वीर
नाही नाही, स्पष्ट सांगा, स्पष्ट बोला,
स्पष्ट स्पष्ट तुमचा प्राधान्य कोणाला?
आता लोक वैतागून गेले.
बोला. हो,
लोक इतके वैतागून गेले की काय करावं काही सुचतच नाही. कांद्याचा भाव काय, उद्या काय, लोक वेडे होऊन चालले. मला काय आजकाल 700 रुपयाचा भाव मिळाला आणि एक दिवस कुठे 1400चा मिळाला, म्हणजे वेडा होण्याचा प्रकार आहे. म्हणून आता लोक आता जनजागृती काय करायचं?
तुम्ही मला एक
स्थानिक म्हणजे
स्थानिक उमेदवार आहे डॉक्टर शोभा बच्छाव आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे आहेत, मग याच्यात कोणाला प्राधान्य द्याल तुम्ही?
हा बरं, हां, मी स्थानिक आणि लांबचा प्रश्न मला आवडत नाही. जो आता मोदीकडे जो
हुकुमशाही सारखं सरकार चालतं. एकाही मंत्र्याला, एकाही खासदाराला संसदेत बोलण्याचा, आवाज उठवण्याचा अधिकार नाही आहे. मग आता आम्हाला जनतेला आवाज उठवावा लागेल, मोदीला नमस्कार करावा लागेल. आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ. त्यांना शेतकऱ्यांना विरोध म्हणून आम्ही मोदी सरकारला विरोध करणार आहोत. काँग्रेस बी आम्हाला आवडतं असं नाही आहे, पण आता तुम्ही नाही ना, मग काँग्रेसला तरी आम्ही निवडू, मी तुम्हाला धडा शिकू, असं माझं मत आहे.
म्हणजे 10 वर्षात
काही आम्हाला काय पत्र नाही.
लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं सुभाषबाबा भामरे यांना एक वेळा परत तिकीट मिळालेलं आहे आणि काँग्रेसकडनं शोभाताई बच्छाव.
बरोबर.
आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
खासदार सुभाषबाबा भामरे यांनी 10 वर्ष सत्ता चालवली, त्याच्यात शेतकऱ्यांविषयी ठोस असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. जर घेतलेला असेल त्यांनी एखादा ठोस निर्णय तर त्यांनी जाहीर सांगावं की मी ठोस निर्णय कांद्याविषयी काही घेतलेला आहे. पूर्ण शेतकऱ्यांची 10 वर्षापासून पिळवणूक होते आणि या सरकारने पूर्ण शेतकऱ्यांचं म्हणजे रिवर्स केलेले आहे शेतकऱ्यांना. तर हा कुठेतरी हा लोकशाही नसून ही हुकुमशाही चालवलेली आहे, तरी कुठेतरी थांबायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत काही नऊ तरुण पण आहेत, आपण त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घ्या. दादा, काय वाटतं तुला यावेळी
तसं काय नाही, 2-3 वर्षापासून जिमचं काम तसंच आहे, ते केलं पाहिजे लवकरात लवकर.
सुभाषबाबा भामरे की शोभाताई बच्छाव,
सुभाष भाऊ भामरे.
तुम्हाला काय वाटतं?
मी एक सर्वसाधारण शेतकरी आहे. गेल्या 10 वर्षापासून सुभाषबाबांनी जर कांदा निर्यात बंदी लागू केली तर फक्त खोट्या बातम्या पाठवून, पत्रकं पाठवून सुभाषबाबांनी एवढंच काम केलं की खोटे पत्रक पाठवून मी राजीनामा देतो आणि ते फक्त खोटे पत्रक व्हायरल करून जनतेचं फक्त तात्पुरतं समाधान केलं आहे. आणि इतक्या लांबची गोष्ट बोलायचा विषय सोडा, आमच्या गावात 10 वर्षात सुभाषबाबांनी एक काम केलेलं आहे, ते काम तुमच्या समोर दिसतं आहे. 18-19 मध्ये हे व्यायामशाळेचं काम केलेलं आहे सुभाषबाबांनी. ते फक्त 4 भिंती बांधायचं काम केलेलं आहे. अजून सुद्धा त्या कामाची प्रोग्रेस दिसते आहे आपल्याला. मध्ये ना साहित्य आहे ना काहीच नाही. हे सगळे आपले हे जे युवक दिसत आहेत इकडे, हे सगळे पैलवान आहेत. हे रोज तालीम करतात, त्यांच्या स्वतःच्या खर्चाने तिथं खड्डे करून माती टाकून त्यांनी तालीम चालू केली आहे. बाकीचं कुठलंही साहित्य दिसणार नाही. आणि बघा, जिल्हा क्रीडा निधी अंतर्गत काम झालेलं आहे, फक्त भिंती बांधायचं काम केलेलं आहे. हे फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांना त्यांनी दिलेलं आहे फक्त आणि ते कॉन्ट्रॅक्टर लोकांचे मजबूतीचं आर्थिक परिस्थिती सुधारण्याचं काम सुभाषबाबांनी केलेलं आहे. शेतकरी आपल्या देशामध्ये किंवा आमच्याकडे जास्तीत जास्त कांदा लागवड करणारा शेतकरी आहे आणि आमचा उदरनिर्वाह हा कांद्यावरच होतो. खरीप पिकामध्ये मका वगैरे येतो, पण तो मका फक्त उत्पादन खर्चावरच गटून जातो आणि गेल्या 10 वर्षामध्ये अशी घाऊक अशी कमाई आलेली नाही कांद्याची, म्हणून शेतकरी फार डबघाईस गेलेला आहे. म्हणून ह्या वेळेस आम्ही ठरवलं आहे, गावाने ठरवलेलं आहे, एक वैयक्तिक माझं मत पण आहे की आम्ही काँग्रेसलाच मतदान करू आणि प्रयत्न करू की काँग्रेसचं सरकार कसं येईल असं.